आधार कार्ड सध्या लोकांच्या जीवनातील अविभाज्य भाग झाला आहे. कोणत्याही शासकीय कार्यालयात गेलात तर सरकारी अधिकारी आधार कार्ड दाखवा असे म्हणतात. आधार कार्डचा वापर ओळखपत्रापासून ते पत्त्याच्या पुराव्यापर्यंत त्याचा वापर होतो. तुम्हाला कर्ज हवे असेल, पासपोर्ट काढायचा असेल, एखाद्या नोकरीचा फॉर्म भरायचा असेल, पॅन कार्ड काढायचा असेल किंवा एखाद्या सरकारी योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर आधार कार्ड सर्वत्र मागितले जाते. शालेय मुलांनाही त्याचे आधार क्रमांक मागितले जातात. राशन कार्डची KYC, bank KYC तसेच एखादा लोन घ्यायचा असेल तरी सुद्धा आधार कार्डची मागणी केली जाते. मात्र आधारचा व्यापक प्रमाणात वापर होत असल्यामुळे त्याचा गैरवापरही होत असल्याच्या तक्रारी येत आहेत. कारण आधार कार्डवर व्यक्तीची संपूर्ण माहिती, जन्मतारीख, पत्ता इत्यादींची माहिती असते. ही माहिती टाळण्यासाठी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण UIDAI ने नवीन ओळखपत्र आणण्याचा विचार करत आहे. यामध्ये व्यक्तीचा पत्ता किंवा जन्मतारीख दाखवली जाणार नाही. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की नवीन आधार कार्डमध्ये फक्त फोटो आणि स्कॅनसाठी QR code दिला जाईल. म्हणजेच 12 अंकी आधार क्रमांकही छापला जाणार नाही. तर मित्रांनो, आधार कार्डमध्ये कोणकोणते बदल होणार ते आपण जाणून घेऊयात. जर आपण हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आधारमध्ये हे बदल होणार. UIDAI म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे CEO Bhuvanesh Kumar यांनी अलीकडेच एका ऑनलाईन पत्रकार परिषदेत सांगितले की आम्ही डिसेंबर पासून आधार कार्डसाठी नवीन नियम आणण्याचा विचार करत आहोत. याचा मुख्य उद्देश आधारची ऑफलाईन पडताळणी कमी करणे हा आहे. विशेषतः हॉटेल्स आणि इव्हेंट आयोजकांकडून होणारी ऑफलाईन पडताळणी कमी करण्याची योजना आहे. जर आधारची पडताळणी ऑनलाईन झाली तर व्यक्तीचा ओळखीची गोपनीयता राखली जाईल. तसेच ते पुढे म्हणाले की आधार कार्डवर कोणती माहिती असावी याबाबत विचार सुरू आहे. त्यावर फक्त व्यक्तीचा फोटो आणि स्कॅनसाठी QR code असावा. जर आपण इतर माहितीची छपाई सुरू ठेवली तर लोक छापलेल्या माहितीसह आधार कार्ड स्वीकारत राहतील. त्यामुळे त्यांना ज्यांचा गैरवापर करायचा आहे ते करत राहतील. हे गैरवापर थांबण्यासाठी आधार कार्डमध्ये नवे बदल करण्यात येत आहेत. आधार प्रमाणीकरणासाठी नवीन ॲप. सध्याच्या आधार प्रमाणीकरण कायद्यानुसार ऑफलाईन पडताळणीसाठी व्यक्तीचा आधार क्रमांक किंवा बायोमेट्रिक माहिती गोळा करणे, वापरणे किंवा साठवणे याला बंदी करण्यात आली आहे. तरीही अनेक ठिकाणी तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत ठेवली जाते. उदाहरणार्थ, हॉटेलमध्ये चेक इन करताना सर्व पाहुण्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स घेतली जाते आणि ती जतन केली जाते. अशा प्रकारे तुमच्या आधार क्रमांकाच्या माहितीचा गैरवापर होऊ शकतो.
हे सर्व गैरप्रकार टाळण्यासाठी आधारच्या कागदी प्रतींची ऑफलाईन पडताळणी यासाठी नवीन नियम येऊ शकतो. हा प्रस्ताव 1 डिसेंबरला पुनरावलोकनासाठी ठेवला आहे. UIDAI भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणचे CEO Bhuvanesh Kumar यांनी असे सांगितले आहे की आधार कधीही दस्तऐवज म्हणून वापरू नये. त्यांचे प्रमाणीकरण फक्त आधार क्रमांकाद्वारे किंवा QR कोडद्वारे पडताळणी करून करावे, अन्यथा ते बनावट दस्तऐवज ठरू शकते. नवीन आधार ॲपची वैशिष्ट्ये. UIDAIने नवीन आधार ॲपही सुरू केले आहे. त्याद्वारे तुमच्या पत्त्याचा पुरावा अपडेट करता येईल, मोबाईल नसलेल्या कुटुंबातील सदस्यांना जोडता येईल आणि फेस प्रमाणीकरण फीचर्सद्वारे मोबाईल क्रमांक अपडेट सुद्धा करता येईल. पुढच्या काळात हे आधार ॲप चित्रपटगृहात प्रवेश, कोणत्याही कार्यक्रमात प्रवेश, हॉटेलमध्ये चेक इन, विद्यार्थ्यांची पडताळणी आणि निवासी सोसायटीत प्रवेश यासाठीही वापरला जाऊ शकतो. आधार नेमका कशाचा पुरावा आहे? आधार कार्ड नेमका कोणत्या गोष्टीचा पुरावा आहे याबाबत अनेक लोक गोंधळलेले आहेत. खरं तर आधार हा फक्त ओळखीचा पुरावा आहे, तो नागरिकत्वाचा पुरावा मानला जात नाही. तसेच जन्मतारखेचा पुरावाही नाही. अलीकडेच निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयाला सांगितले आहे की फक्त आधार कार्डद्वारे मतदार यादीत नागरिक म्हणून नाव जोडता येणार नाही. तसेच आधार हा पत्त्याचा पुरावा नाही. त्याऐवजी पासपोर्ट, वीज बिल, बँक स्टेटमेंट, भाडे करार हे पत्त्याचा पुरावा म्हणून मानले जातात. तर मित्रांनो, भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले आहे की नवीन आधार कार्डमध्ये फक्त फोटो आणि स्कॅनसाठी QR code दिला जाईल, म्हणजेच 12 अंकी आधार क्रमांकही छापला जाणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.